तू इकडे सर.
अरे
यांचा राडा
ए असं कर,
तुम्ही असं का बोलताय?
हा हा हा
ए दगड्या, ह्यांना आपण दिवृषाकडे घेऊन गेलं पाहिजे.
आईला एका संग तीन तीन माणसं व्हायला लागली तसली.
आपण लवकर लवकरात लवकर इलाज काहीतरी केला पाहिजे.
चल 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 चल,
तुम्ही असं करा, हा तुम्ही या इकडे, थांबा थांबा दमानी या, दमानी या, लांबन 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 टाळ्या खेळतात जिम जिम कप्पाळीचा जिम जिम गेला उठून पोरे आल्या उठून या इकडे, या इकडे, या इकडे.
दमाने लांब लांब थांबा. हा बरं या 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 इकडे इकडे या या या.
अरे चल की लवकर.
सुया घे बिब्या घे ग बाई.
कुठे ऐकतेस कुठे ऐकतेस? हा
खायला लागत नाही व्हय? हा?
काय खायला लागतंय तुला सांगितलं का मी जाऊ नको कुठे म्हणून.
अहो, पोराला काय मारताय? हा?
येडा भाऊ येडा भाऊ कसं आहे काय तू रे? पोराला का मारते तुला एक कळवळा घ्यायला लागली. चल
आणि मग कोण कळव कळवळा घ्यायचा? हा?
असं आहे का? चल तुला सांगतो कसं आहे ती मजा.
काय काय सांगतय? हा
दगड्या चल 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 चल.
हा काय रे काका?
आला का ती सुधाकर कुठे गेले?
चल रे बाबा चल. आईला सुधाकर आल्या ती. ही काय या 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 डॉक्टर साहेब या.
राम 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 राम.
काय म्हणतोस काय म्हणतोस?
<laughs> बरं चाललंय का?
बरं आहे. कुठला असतो?
कोण आहे?
माझी बायडी आहे.
बाय बायको आहे वय.
ए लांब हा.
ए आईला झटका लय निवार चाललाय.
बायको माझ्याकडे काय बघ, काय बोलत जाऊ नकोस तिला. हा सांगून ठेवतो तुला.
काय झालंय माहिती आहे का?
हा बर.
आम्ही शिकारीला आलतो आणि आमच्या पाटलाचा पोरगा सुधाकर, तर ती शिकारीला हरणाला हात लावल्याबरोबर ती माणसातूनच गेला.
हा हा
माणसातून गेला म्हणजे पावली हरावली.
आणि मग मी त्याला औषध देतोच की. माझ्या बापापाशी मुळे आहे तिथे आणून देतो तुला.
चांगलं होईल का?
मग लगेच.
हे तुला पाच हजार घे बाबा, हे बरं झालं,
काय बोलतोस?
पाच हजार नाही दहा हजार रुपये द्यायला लावतो तुला.
पण ती माणसात आला पाहिजे माणूस.
लगेच देतो.
हा
मग
बघा मग खोटा बोलशील बघ.
हे बघ, मी काय खो आम्ही काय खोट
अहो खोटं नाही बोलत माझा नवरा.
हा
खोटं बोलत नाही. आम्ही काय झारगडवाडीचं का डोरलावाडीचं नसतं बघ, आम्ही शिंदावाडीचं असतं बघ.
हा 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 हा
हा
हा
होय, शिंदेवाडीची बाबा माणसं ह्यांच्यातली खरी आहे ती, खरी बोलते ती.
खरी खरी बोलते ते.
तुझ्या त्या माणसाला औषध देताय मी.
इकडे या, इकडे इकडे इकडे.
देता ना इकडे या, इकडे इकडे.
तुमच्याकडे बी मुळे आहे वय?
हाय की.
ए चल, तुला काय करायचंय चल.
आणि मुळी चांगली आहे का तुमच्याकडे?
अरे गंगा इकडे इकडे. नव सांगितलं का नाही त्या माणसाने? आता
आला का त्या बाईला विचारणं महत्वाचं आहे.
बाईकडे सारखा जा तुझी वैर.
बाडीला कशाला विचारतो? माझ्या बाडीला कशाला विचारतोस?
नाही नाही तुमचं नाही, आमचं चाललंय.
नाही तुमचं नाही काय, आमचं चाललंय.
काय नाही.
शोका हो काही सुधाकर महाराज.
हा हो काय
औषध देतं बघ त्याला.
हा
किती देणार मला पैसे तो?
दहा हजार
पाच हजार पाच दहा लय होत्यात रे.
पाच हजार.
असू दे, त्याच्या आशाने ती दिली औषध आपल्याला फाट दिसणं,
बर दहा हजार देतो, पण चांगला झाला पाहिजे पेशंट बर का.
त्याची तू काळजी करू नको ना, मी देत आहे औषध त्याला,
हा हा गड्यागत झाला पाहिजे परत.
पण चांगलं दिलं पाहिजे खात्रीनं.
लगेच करतो.
हा ती बायात बायात जमा झालं बायात.
हा
असं आहे का?
हा
हा दे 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 लवकर दे. हे गंगा
हे तू सांगितलं सर रे बाबा, आपल्याला शिवल्यावर आपण तसं करू, शिवून घ्यायचं नाही त्याला.
हे देतय का देतय गंगा?
देतोय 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 देतोय.
हे मुळे बघ मुळे.
मुळे हा हा
हा मी देता याला खायला. आणि मग कसं चालतंय बघ ती गाड्यासारखं
हा
लवकर द्या की.
चाल देत की
बरं झालं देव बाप्पा.
पैसा घेतला का?
पैसा.
पैसे ते नीट केल्याशिवाय आम्ही तसं कसं देऊ?
बर बर बर.
हा फसवताय होय. हा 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 तू नीट कर की तुला दहा हजार देतो की.
आम्ही फसणारी माणसं आहेत होय.
अरे हो तिकडच लय झालं तुझं, मग सांगून ठेवतोय. हा मी म्हणलं काय झालंय काय झालंय लय झालं तुझं मग बोलण्याच. हा अगं लय बोलण्याच,
आ, पाहुणा!
पाडचाल काय झाले?
अहो, हे काय झालं?
अगं लय बोलण्याची बरोबर काकाला बोसकन ठेस ना उभी.
हा?
मला बोलूच नको तू, मी कोण आहे तुझा.
आला का गंगा?
हा
हे ही बी आता त्याच्यात मिसळायला लागलंय मग.
आला का हे बी मिसळायला लागलंय ना, हे बी माणसात गेलं बाया जमा झालं टाळ्या खायच्यात नका.
माझ्या नवऱ्याला काय झालं?
अरे तुझ्या नवऱ्यापासून
आणि तुम्ही या बर या बर झाडून ठेवते घर. आता मी जाते नानीत नाते, आता मी जाते नानीत राहते, बघू नका तुम्ही डुकून. आणि तुम्ही या बर या बर झाडून ठेवते घर. आणि या
ए सर
आईला टाळ्या खेळतोय
हे बी झालंय गाड्या.
ए तुम्ही दोघ जण या इकडं.
नका.
आता का हे दगड्या.
आईला लय चकलो गाड्या.
ए बाय ए ए अशी का बोलायला लागलीस तू?
पहिला माझा नवरा बरा करून द्या, सांगून ठेवते तुम्हाला.
आता तुझ्या नवऱ्याला आम्ही काय केलंय तेव्हा?
हा
ए जुरम्या नीट बोल नीट बोल नीट बोल जुरम्या. हा सांगून ठेवती मी बी.
आईला ही पुढचा ठस.
हा
कसं करताय
आता त्याला आम्ही काय करायचं या?
मग ते फुका.
तुझ्या नवऱ्याकडे मुळे होती की वाटत?
कुठं गेली मुळे होय का?
हा दहा हजार रुपये कबूल केलं आम्ही.
हा काय मध्ये बोलली
मी काय बोलली होती का मध्ये? बोलली होती का?
पण तू म्हणलीस की पैसे रोख घ्या.
होती का? हा काय रे?
हा ए असं कर रे, काही मनगड्या काय मोठा अवघड प्रश्न आहे.
हा आता काय करायचं?
गावात आलाय मरई मरईचं ते देऊळवाला, दोघं जर नवरा बायको ती देवाकडे बघून गुण येतोय त्यांचा, असं माझ्या कानावर आवाज आलेला आहे.
मरेवाला आलाय. हा बर मग मग देवऋषाकडे जायचं म्हण की.
त्याला जाऊन त्याला सांगितलं पाहिजे आपण.
आईला हे बी झालंय तसलंच बघा, आणि कंपाऊंडर बी तसलंच व्हायला लागलं.
आला का ती डॉक्टर बी तसलाच तस.
आता ही सुद्धा तसलंच झालं तर
अरे गप्पस, नीट बोलत जा नीट.
आता बघ आता तुझी तू.
हा सांगून ठेवती.
ए आपण असं करू, चल तिकडे जाऊ आपण त्या मरियाईवाल्याकडे घेऊन.
हा चल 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 लवकर चल चल.
ए बाई तुझ्या नवऱ्याला आणि त्या श्या महाराजांना घेऊन चल बरं.
ए या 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 या
चला
ती पिशवी उचल तुझी, चल.
चला
या या राजे राजे या.
चल.
चला.